नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या. आता यांना देखील 3000 रुपये दर महिन्याला मिळणार आहेत आणि राज्य सरकारच्या 6 मोठ्या घोषणा, राज्य सरकारचे 3 मोठे निर्णय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अनुदानाचा पैसा आला पण eKYC अभावी पडून अतिवृष्टीचे अनुदान 160 कोटींचे वाटप रखडले, लाभार्थी शोधण्याचे आव्हान सरकारपुढे. हिंगोली जिल्ह्यामध्ये सर्वाधिक शेतकऱ्यांची eKYC कडे पाठ. अपडेट आहे हिंगोली जिल्ह्यातील. सोयाबीन खरेदीचा MP pattern 24 तासात हातात पैसे, अभ्यास करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आली. 15 मे पर्यंत अहवाल सादर करणार. सोयाबीनला उठाव, आज पहिल्यांदाच सोयाबीनला 4300 रुपये भाव आहे. सोयाबीन जळीतग्रस्तांना प्रत्येकी 25 हजारांची मदत. उदगीरात काँग्रेस व बाजार समितीच्या वतीने सोयाबीन जळीतग्रस्त शेतकऱ्यांना प्रत्येकी 25 हजारांची आर्थिक मदत देण्यात आली. लातूर जिल्ह्यातील अपडेट आहे. उन्हाळ्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना करावी लागणार ई पीक नोंद, व्हर्जन 3 ची अंमलबजावणी, 15 मे पर्यंतची मुदत देण्यात आली. मदत केवळ 49,000 शेतकऱ्यांनाच. जिल्ह्यातून नुकसानीच्या 5 लाख तक्रारी होत्या. तुटपुंजा पीक विमा अग्रिम जमा करण्यात आला. निवडक तक्रारींनाच मदत मिळाली. अपडेट आहे परभणी जिल्ह्यातील. रोजगार हमी योजनेच्या मजुरीत 15 रुपयांची वाढ करण्यात आली. ही तर थट्टाच. ग्रामीण मजुरांमध्ये नाराजी, म्हणतात वाढत्या महागाईच्या दिवसात कसा भागवायचा खर्च. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, विमा 8 हजारांचा मिळाले 9 कोटी 1 रुपयात विमा योजनेची कमाल. प्रलंबित नुकसान भरपाई मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला. 8 हजारांवर शेतकऱ्यांना लाभ होणार. 8,883 शेतकऱ्यांना 8,71,76,000 रुपयांची भरपाई मिळवण्याचा मार्ग आता मोकळा झाला. ही अपडेट आहे अकोला जिल्ह्यातील. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा पडण्यास सुरुवात झाली. तुमच्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी तुम्ही तुमचा जिल्हा तुम्ही आम्हाला खाली नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला आत्ताच लाईक करा. धोरण बदलले, सर्वसामान्यांना आता सहजरित्या मिळणार वाळू. 30 पेक्षा अधिक वाळू घाटांचा लिलाव होण्याची शक्यता. अनेकांचे बांधकाम लागणार आता मार्गी. राज्यांचे वाळू धोरण जाहीर करण्यात आले. कोणत्या तालुक्यात किती दर? सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळू धोरण या ठिकाणी तुम्ही बघू शकता तालुके आणि किती रेट म्हणजेच की भाव किती राहील. अतिवृष्टी अनुदानात घोटाळ्यांची सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करावी. अर्जुन खोतकर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. अपडेट आहे जालना जिल्ह्यातील.
अटी शर्तीने केला घात, हमीभावाने हरभरा घालण्यासाठी नोंदणीच होईना. 1 एप्रिलपर्यंत निम्म्यापेक्षा अधिक शेतकऱ्यांनी विकला. 17 एप्रिलपर्यंत म्हणजेच की कालपर्यंत एकाही शेतकऱ्यांनी नाही घातला केंद्रावर हरभरा. चंद्रपूर जिल्ह्यात 2 नवीन कृषी उत्पन्न बाजार समित्या आता होणार, शेतकऱ्यांना याचा लाभ होणार. बल्लारपूर व जिवतीचा समावेश करण्यात आला. मान्सून पूर्वी होणार नद्याचे सर्वेक्षण, राज्यांचे वाळू धोरण जाहीर करण्यात आले. त्यामुळे वाळू मिळणाऱ्या प्रत्येक ठिकाणचा होणार सखोल अभ्यास. कडक उन्हातही हरताळा परिसरात कांदा काढणीच्या कामाला वेग आला. दर कोसळल्याने शेतकऱ्यांच्या लागवडीचा खर्चही निघेना. गतवर्षी कांद्याची 40 किलोची थैली 1200 रुपयाला होती, यंदा फक्त 300 रुपये दर मिळत आहे. बोगस व प्रतिबंधित बीटी कापूस बियाण्यांवर यंदाही राहणार वॉच म्हणजेच की नजर. कृषी विभाग अलर्ट, गुजरात सीमेवरील गावांवर लक्ष केंद्रित. गेल्या वर्षी लाखोंचे बियाणे जप्त करण्यात आले होते. अपडेट आहे नंदुरबार जिल्ह्यातील. कर्जमाफीबद्दल आजची सर्वात मोठी अपडेट राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण नक्कीच बघा. राज्यातील शेतकऱ्यांवर सुमारे 35,000 कोटींचं कर्ज थकीत आहे. सरकार कर्जमाफी करेल या आशेने शेतकरी कर्ज भरण्यास टाळाटाळ करत असल्याचे बँकेचे अधिकारी सांगतात. तर शेतकऱ्यांना नव्याने पीक कर्ज देण्यास बँकांकडून टाळाटाळ केली जात असल्याची तक्रार हे शेतकरी करत आहेत. याच दरम्यान शेतकरी कर्जमाफीवरून राज्यात शेतकरी आक्रमक भूमिका घेत आहेत, परंतु राज्य सरकार मात्र कर्जमाफीसाठी सकारात्मक भूमिकेत दिसत नाही. त्यावरून बच्चू कडू यांनी महात्मा फुलेच्या जयंतीनिमित्त कृषी मंत्री आणि आमदाराच्या घरासमोर आंदोलन करण्याची भूमिका घेतली होती. त्यानंतर कृषी मंत्र्यांनी आमदार बच्चू कडू यांच्या मागण्यांवर चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीत कृषी मंत्र्यांनी भूमिका स्पष्ट केली. शेतकरी कर्जमाफीचा विषय मंत्रिमंडळ बैठकीत मांडणार. कृषी मंत्री कोकाटे यांनी महत्त्वाचा निर्णय घेतला आणि आमदार बच्चू कडू यांना शब्द देखील दिला. मार्च एंड नंतर शेतकरी पीक कर्जासाठी बँकेत जात आहेत. याशिवाय मागील आठवड्यात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे अनुदान, पीक विमा आणि अतिवृष्टीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाले आहे आणि ही अनुदानाची रक्कम काढण्यासाठी शेतकरी बँकेत जात आहेत. परंतु पीक कर्ज थकबाकीदारांची खाती बँकेकडून होल्ड केल्यामुळे पैसे काढता येत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचे खाते होल्ड न करता हाती पैसे द्या, अग्रणी बँक व्यवस्थापकांनी दिल्या अधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना.
राज्य परिवहन महामंडळातून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना 6 महिन्यांपासून पेन्शन लागू करण्यात आली नाही. दुसरीकडे त्यांच्या पेन्शनची रक्कम दुसऱ्यांच्या खात्यात जमा होत असल्याचा गंभीर प्रकार आता समोर आला. अपडेट आहे यवतमाळ जिल्ह्यातील. सर्व शेतकऱ्यांसाठी धान बोनस 20,000 रुपये हेक्टरी अनुदान याबद्दलची आजची महत्त्वाची अपडेट आहे. बोनससाठी नोंदणी केलेल्या नावाची पडताळणी सुरू करण्यात आली. 25,000वर नाव कमी होण्याची शक्यता, ती पण एका जिल्ह्यातील. बोनसच्या लाभांसाठी केली होती नोंदणी. आता शेतकरी मित्रांनो, 20,000 रुपये बोनस शासनाने जाहीर केला होता. पडताळणी झाल्याच्या नंतर शेतकऱ्यांच्या नवीन याद्या येणार आहेत आणि याद्या आल्याच्या नंतर त्या शेतकऱ्यांच्या खात्यात बोनस जमा करण्यात येईल. शासनाने धान उत्पादकांना बोनस जाहीर करून आदेश 15 दिवसांपूर्वी काढले, पण अद्यापही बोनसची रक्कम जमा झाली नाही. बोनस जमा होण्यास पुन्हा उशीर होण्याची शक्यता असून शासनाकडून याद्याची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर त्या याद्या आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशन विभागाकडे पाठवण्यात येणार आणि यानंतर बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही अपडेट सर्वात पहिले आपण आपल्या चॅनलवर देत आहोत. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, 3 योजनेमध्ये अनुदानामध्ये वाढ करण्यात आली. शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. कांदा चाळ, ट्रॅक्टर आणि पॉवर हीटरच्या अनुदानामध्ये सरकारने वाढ केली. आता मिळणार एवढे अनुदान. बघूयात कोणत्या योजनेअंतर्गत किती अनुदानामध्ये वाढ करण्यात आली. कांदा चाळ अनुदानामध्ये वाढ. पूर्वी फक्त 25 टन क्षमतेच्या कांदा चाळीसाठी 7,000 रुपये प्रति टन खर्च मान्य करत 3,500 रुपये 50% अनुदान दिले जात होते. आता हे अनुदान वाढून 5,000 रुपये प्रति टन करण्यात आले आहेत. नवीन नियमानुसार 25 ते 500 टन क्षमतेच्या चाळीसाठी 8,000 रुपये प्रति टन खर्च गृहीत धरून 4,000 रुपये प्रति टन अनुदान मिळणार आहे. तर 500 ते 1,000 टन क्षमतेसाठी 6,000 रुपये प्रति टन खर्चाच्या हिशोबाने 3,000 रुपये प्रति टन अनुदान मिळेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट. आणि यानंतरचे अपडेट म्हणजेच की ट्रॅक्टर अनुदानामध्ये बदल करण्यात आला. अनुसूचित जाती जमाती व अल्पभूधारक शेतकऱ्यांना पूर्वी 20 BHP क्षमतेच्या ट्रॅक्टरसाठी 1 लाख रुपये अनुदान दिले जात होते. ते वाढून आता 2 लाख रुपये अनुदान करण्यात आले. इतर सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी हेच अनुदान 75,000वरून 1,60,000 रुपये इतके वाढविण्यात आले आहे. आता शेतकरी मित्रांनो, पॉवर टिलरसाठी देखील सुधारणा. 8 HP क्षमतेच्या पॉवर टिलरसाठी अनुसूचित जाती जमाती व अल्पभूधारक शेतकऱ्यांना मिळणारे 75,000 रुपयांचे अनुदान आता 1 लाख रुपये करण्यात आले. तर इतर शेतकऱ्यांसाठी हेच अनुदान 65,000वरून 80,000 रुपयांपर्यंत करण्यात आले आहेत. आता तिन्ही अनुदानाच्या योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार?
आता या सर्व योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलवर एकाच अर्जातून विविध योजनेचा लाभ घेता येतो. साहित्यांच्या वाढलेल्या किमती लक्षात घेता ही अनुदानामध्ये वाढ शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आणि या नव्या सुधारणा कृषी उपकरणे खरेदी करताना आर्थिक भार कमी करण्यासाठी आणि उत्पादन कार्यक्षमतेत वाढ करण्यास मदत करतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट. मोठी खुशखबर, आता या दुकानदारांना देखील 3000 रुपये पेन्शन दर महिन्याला मिळणार. योजना यावर्षीच्या अखेरीस सुरू होणार आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वांसाठीच पेन्शन योजना यावर्षीच्या अखेरीस लागू होण्याची शक्यता आहे. केंद्रीय श्रम आणि रोजगार मंत्रालय पेन्शनशी संबंधित प्रक्रियेवर काम करत आहेत आणि येत्या काही महिन्यात या प्रक्रियेला अंतिम स्वरूप दिले जाईल. प्रत्येक व्यक्तीला पेन्शन योजनेचा लाभ मिळावा यासाठी सरकार प्रयत्नशील आहे आणि यासाठी रोजगाराची गरज भासणार आहे. म्हणजेच की जर कोणी स्वतःचे दुकान चालवत असेल आणि भविष्यासाठी पेन्शन म्हणून काही बचत करू इच्छित असेल तर तो देखील या योजनेत सहभागी होऊ शकतो. दोन योजनेत सहभागी होण्यासाठी किमान वयोमर्यादा 18 वर्ष असेल, परंतु त्यानंतरही कोणतीही व्यक्ती यामध्ये योगदान देऊ शकेल. कामगार मंत्रालय असंघटित क्षेत्रांशी संबंधित तज्ज्ञ आणि लोकांकडून मते घेत आहेत आणि वर्ष 2036 पर्यंत देशातील एकूण वृद्धांची संख्या 22 कोटीहून अधिक असेल असा अंदाज वर्तवण्यात आला. महत्त्वाचे अपडेट आणि याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
अवकाळीच्या अनुदानाची रक्कम बँकांनी केली होल्ड. शासनाच्या आदेशाचे सर्रास उल्लंघन. थकीत कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांना लावला होता तगादा. शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत असलेल्या विविध अनुदानाच्या रकमेवर होल्ड लावले जात आहेत. 12,000 रुपये दर वर्षाला तुम्हाला हवे असतील, मग तुम्ही हे काम करत आहात का? बांधकाम कामगार म्हणून नोंदणी असणे गरजेचे. त्यानंतर तुम्हाला दर वर्षाला 12,000 रुपये अनुदान मिळणार. कुटुंबियांचे भवितव्य होणार सुरक्षित. नियमित नोंदणी करणे आवश्यक. सुवर्ण बाजारात सलग दुसऱ्या दिवशी मोठी घसरण पाहायला मिळाली. चांदीचा भाव 3,800 रुपयांनी कमी होऊन आता तो 90,000 रुपये प्रति किलोवर आला आहे. दुसरीकडे सोन्याच्या भावात देखील 1,100 रुपयांनी घसरण झाल्याने ते भाव देखील 89,500 रुपये प्रति तोळ्यावर आले आहेत.